शाहू बोर्डिंग पार्किंग रोडवरील धोकादायक चिंचेचे झाड पत्र्यावर कोसळून हजारो रुपयांचे नुकसान झाले असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सातारा कर्मवीर भाऊराव पाटील धननीची बाग शाहू बोर्डिंग हद्दीतील ओढ्यालगत असलेली दोन मोठी चिंचेची झाडे हे धोकादायक असल्याची माहिती संबंधितांना देऊन देखील त्यांनी केलेल्या अक्षम्य दुर्लक्षामुळे सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र घराशेजारील असलेले पत्र्याचे शेड मात्र धोकादायक झाड कोसळून त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत सातारा नगरपालिका प्रशासनाच्या संबंधित विभागाला याआधी कळवले होते. धोकादायक झाडांची माहिती देण्यात आली होती. मात्र त्याकडे केलेला कानाडोळा आमच्या नुकसानीला जबाबदार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते श्रीरंग काटेकर यांनी दिली आहे. शाहू बोर्डिंगच्या ओढ्यालगत असणारे मोठमोठे धोकादायक बनलेले वृक्ष व त्याच्या फांद्या हे पावसाळ्यापूर्वी छाटून घ्याव्यात यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीरंग काटेकर यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असल्याची माहिती दिली आहे. परंतु संबंधितांनी दुर्लक्ष केल्यामुळे दिनांक 25 जुलै 2024 रोजी धोकादायक असलेले ओढ्यालगतचे चिंचेचे झाड पार्किंग रोडवर कोसळून पत्र्याचे तसेच भिंतींचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत श्रीरंग काटेकर यांनी नुकसान भरपाई मिळावी अशी कडे मागणी केली आहे. यापूर्वी शेती उत्पन्नाला अडथळा ठरत असल्याच्या कारणातून या बागेतील असंख्य वृक्षांची तोड केली असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत निवेदनात दिलेल्या माहितीमध्ये श्रीरंग काटेकर यांनी संबंधितांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे पत्र्याचे शेडाचे झालेले नुकसान व भिंतीचे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. आपण पाहत आहात Guruchya batmya.